श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत, तसेच शनिदेवाच्या कृपेनेही तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, दर 15 दिवसाला पौर्णिमा आणि अमावस्याचे चक्र चालूच असतं. पौर्णिमा असो किंवा अमावस्या असो, या निमित्ताने आपण आपल्या घराच्या सुखासाठी, आपल्या मुलाबाळांच्या सुखासाठी, त्याचबरोबर आपल्या आयुष्यात काही अडीअडचणी उभे राहत असतील तर त्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी काही ना काही उपाय करतच असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास करून अमावस्येच्या दिवशी करण्याचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. या उपायाला तुम्ही चमत्कारिक किंवा जादुई उपाय म्हणला तरीसुद्धा काही हरकत नाही. तर कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता आणि तुम्हाला या उपायाचे नक्कीच फळ मिळेल, यामध्ये मात्र काही शंका नाही. पण हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. हा व्हिडिओ मोठा झाला आहे किंवा खूप मोठा आहे म्हणून कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते, निगेटिव्हिटी वाढते, निगेटिव्हिटी एनर्जी वाढते, तेव्हा आपल्या घरामध्ये खूप प्रकारच्या समस्या व्हायला लागतात आणि त्यांचा अनुभव आपल्याला येत असतो. त्याचबरोबर आपला व्यवसाय म्हणजेच आपल्या व्यवसायाचे ठिकाण असेल, आपलं काही दुकान असेल तर तिथे जरी नकारात्मक ऊर्जा वाढली तरीसुद्धा आपल्याला बऱ्याच समस्यांना तोंड द्यावे लागतं. घरातील लहान मुलांना किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला नजर लागली तरीसुद्धा यातल्या काही गोष्टी घडू शकतात. तर याची काही उदाहरणे मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. जसं की आपण कामानिमित्त किंवा फिरण्यानिमित्त आपल्या घराच्या बाहेर पडलो तर कारण कोणतंही असो, आपण जेव्हा आपल्या घराच्या बाहेर पडतो तर एक वेळ अशी येते की आपल्याला असं वाटतं की कधी एकदा मी माझ्या घरी जाईल, निवांत बसेल, आराम करेल आणि आराम झाला की मी परत माझ्या कामाला लागेल असं वाटतं. पण असं कारण आहे की घराची ओढ प्रत्येकाला लागते, घर प्रत्येकाला हवं हवंसं वाटतं. पण जेव्हा तुम्ही कामाहून किंवा फिरून वगैरे बाहेरून घरात येता किंवा घरामध्ये येता तर तुम्हाला अगदी उदास, नकारात्मकता घरामध्ये पाहिल्यासारखं वाटतं, पहिल्यासारखी प्रसन्नता राहिलेली नसते असं तुम्हाला वाटतं. तर घरामध्ये नक्कीच नकारात्मक ऊर्जा वाढलेली आहे आणि त्याच्यावर तुम्हाला काहीतरी उपाय करायला हवा.
बऱ्याच वेळा असं होतं की तुम्ही काम खूप करता, कष्ट खूप घेता, पण तुम्हाला तुमच्या कामात तुमच्या कष्टाचं फळ मिळत नाही, पाहिजे तितकं फळ, सफलता मिळत नाही. एखादं काम पूर्ण व्हायला येतं आणि शेवटच्या क्षणी ते हातातून निसटूनही जातं किंवा तुमचं घर वगैरे होत नसेल, तुमच्या स्वतःचं मालकीचं काही वाहन होत नसेल किंवा तुमचं दुकान असेल, तुमचा व्यवसाय असेल, तो पहिल्यांदा एकदम व्यवस्थित चालायचा, तुम्हाला चांगला त्याचा फायदा व्हायचा आणि आत्तासुद्धा तुम्ही त्यांच्यामध्ये तेवढेच कष्ट किंवा त्याहूनही जास्त कष्ट घेता, पण तुम्हाला त्या व्यवसायाचा किंवा दुकानाचा काहीच फायदा होत नाही आहे. त्याचबरोबर घरातील मुलं बाळं आहेत ती जास्त चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, कोणीच कुणाचं ऐकत नाही. घरातील नवरा बायकोचे किंवा इतर सदस्यांचे सारखे वाद होतात, भांडण होतात. तर या कारणात सुद्धा तेवढंच सगळं नाही आहे, पण भांडण खूप होत आहे, तर घरामध्ये नक्कीच नकारात्मक ऊर्जा वाढलेली आहे किंवा दुकान व्यवसायाच्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा वाढलेली आहे असं तुम्ही समजून जायचं आहे. तर आपल्याला घरामध्ये किंवा दुकानाच्या व्यवसायाच्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा वाढलेली आहे की नाही हे ओळखण्यासाठी काय करावे हेच सुरुवातीला सांगते, नंतर त्यावरचा उपायसुद्धा सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक मिश्रण बनवायचे आहे. तर हा उपाय शिवपुराणात पंडित मिश्राजी महाराजांनी आवर्जून सांगितलेला आहे. तर हा अमावस्या दिवशीच करावयाचा आहे. तर तो कसा, तर आपल्याला एक काचेचे भांडं लागणार आहे. तुम्ही काचेचा बाउल घेऊ शकता, काचेची बॉटल घेऊ शकता तरीसुद्धा चालेल, काचेची वाटी घेतली तरीसुद्धा चालेल. या काचेच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचे आहे. आपलं साधं जे पाणी असतं तेच नळाचे पाणी घ्यायचे आहे. तर या पाण्यामध्ये एक लिंबाच्या जेवढ्या फोडी तयार होतील तेवढ्या फोडी तयार करून या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर एक चमचा मीठ टाकायचं आहे, मोठं मीठ टाकायचं आहे आणि तुम्हाला या पाण्यामध्ये एक लसणाची पाकळी किंवा लसूण पाकळी टाकायची आहे. नसेल तर तुरटीची बारीक पावडर करून टाकली तरीसुद्धा चालते. आता हे भांडे तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचे आहे, घरात जिथे अंधारा भाग राहत असेल तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा मग घरातल्या एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही हे भांडं ठेवून देऊ शकता. अमावस्येच्या रात्री म्हणजेच अमावस्येच्या दिवशी रात्री तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी ज्या व्यक्तींना अमावस्येच्या दिवशी जमत नसेल त्यांनी कुठल्याही शनिवारच्या दिवशी सुद्धा हा उपाय करू शकता. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी शनिवारच्या दिवशी करा, ज्यांना नसेल त्यांनी अमावस्या दिवशी केलं तरीसुद्धा चांगलंच. अमावस्याच्या दिवशी तुम्ही रात्री जेव्हा झोपता तर त्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा काही पाळीव प्राणी असतात, कुत्रे मांजरे, घरामध्ये पाळली जातात. तर ते प्राणी ज्या मिश्रणाला काही हानी पोचतील किंवा ते भांडं पाडून वगैरे देतील किंवा सांडून देतील असं तुम्हाला वाटत असेल किंवा लहान मुलं तेथे जाऊन काहीतरी उद्योग करतील असं तुम्हाला वाटत असेल तर ते भांडे तुम्ही उचलून एखाद्या उंचीच्या ठिकाणी ठेवून देऊ शकता की जिथे हे प्राणी किंवा आपल्या घरातील लहान मूल जाणार नाही. आणि तिथे काही त्याचबरोबर तुमच्या लहान लहान मुलांना म्हणजेच मोठ्यांना किंवा लहान मुलांना कोणाला नजर लागलेली असेल तर हे जे मिश्रण आहे ते तुम्ही आपण जशी दृष्ट काढतो ना त्या पद्धतीने डोक्यापासून पायापर्यंत 5 ते 7 वेळा घड्याळाचं क्लॉक म्हणजे घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने फिरवून उतरवू शकता. आणि परत तुम्ही जिथे झोपता किंवा ती व्यक्ती जिथे झोपते त्यांच्या उशाशी ठेवून देऊ शकता. स्वतःची जर नजर काढायची असेल तर जसं आपण ओवाळताना उलट बाजूने ओवाळतो त्याच पद्धतीने स्वतःची आपलीही नजर काढायची आहे. ते भांडे डोक्यावर 7 वेळा उतरवायचे आहे झोपताना आणि आपल्या उशाशी ठेवून द्यायचं आहे. पण दृष्ट वगैरे काढायची नसेल तर फक्त आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा तुम्हाला चेक करायची असेल, पाहायची असेल तर मग सांगितल्याप्रमाणे एखाद्या उंचीच्या ठिकाणी किंवा घरातील कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे मिश्रण तयार केलेले काचेचे भांडे ठेवून द्यायचे आहे. आणि जर तुमचं दुकान असेल तर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानाच्या ठिकाणी तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर सेम याच पद्धतीने हे भांडं ठेवून देऊ शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी जेव्हा उठता तर तुम्हाला जर या पाण्याचा रंग म्हणजे आता लिंबाचा रस, तुरटी, लसूण, मीठ हे सगळं असल्यामुळं जरा थोडासा कलर बदलणारच, पण त्यामध्ये काही ना काही रासायनिक अभिक्रिया होणारच हे तर पक्का आहे. पण या मिश्रणाचा रंग जास्तीत जास्त थोडासा पिवळा होऊ शकतो, पण त्यापेक्षाही तुम्हाला जर मिश्रणाचा रंग जास्त काळपट किंवा चॉकलेटी रंगाचा किंवा लालसर दिसला तर तुम्ही समजून जायचं आहे की तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही भांडे ठेवले आहे तिथे नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली आहे. तर तुमच्या घरामध्ये तसेच तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानाच्या ठिकाणी अशी नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. याच कारणामुळे तुमच्या घरामध्ये या समस्या होत आहेत. तर याच्यावर आपल्याला खूप छान असा प्रभावशाली उपायही करायचा आहे. त्या अगोदर जे भांडे आहे म्हणजे आपण जे मिश्रित भांडे अमावस्या दिवशी बनवले होते त्या भांड्यातील लिंबाच्या फोडी किंवा इतर पदार्थ आहेत ते बेसिनमध्ये किंवा कचऱ्याच्या डब्यात ओतून देऊ शकता. यातल्या लिंबाच्या फोडी तुम्ही कचऱ्यात टाकल्या तरीसुद्धा चालतील. नंतर हे काचेचे भांडे तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या कामासाठी वापरता त्यासाठी वापरलं तरी चालेल. मैत्रिणींनो, एका उपाय करण्यासाठी किंवा एखादी समस्या चेक करण्यासाठी आपण जर एखाद्या भांड्याचा वापर केलेला आहे मग ते आपण परत आपल्या घरामध्ये वापरू शकता की नाही असं बरेच जण विचारतात. तर त्यामुळे सांगितले की भांडे वापरायचं तुम्हाला काहीच अडचण नाही. आता उपाय करायचा आहे ती मी तुम्हाला सांगते. म्हणजे जी नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे त्याच्यावरती हा आपल्याला खूप छान असा महाराजांनी उपाय सांगितला आहे, तो करायचा आहे. तर चला मग बघूयात.
एका मोठ्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी गरम करायचे आहे. तर पाणी चांगलं उकळायला लागलं की त्यामध्ये तुम्हाला 2 तमालपत्र टाकायचे आहे. तर तमालपत्राला बरेच जण तेजपान, तेजपत्ता किंवा असंही म्हणतात. तर हे उकळत्या पाण्यात टाकून त्याचबरोबर 2 लवंगासुद्धा आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे. तर पाणी चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण हे जे पदार्थ टाकले आणि सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायचे आहे तर मीठ. मीठ हे खडे मीठ आपल्याला घ्यायचे आहे, बारीक मीठ न घेता आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे. आता यातले मीठ पूर्णपणे विरघळलं की तुम्हाला काय करायचं आहे, हे पाणी गाळून घ्यायचं आहे. तेजपान असेल किंवा लवंग असेल तर त्याचा अर्क पाण्यामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे तुम्ही फेकून दिलं तरीसुद्धा चालेल. आता हे जे पाणी आहे तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर तुम्ही लहान मुलांना दृष्ट लागलेली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर घरातील एखाद्या व्यक्तीला दृष्ट लागलेली आहे असे वाटत असेल तर त्याला आंघोळ घालताना म्हणजे मोठ्यांना आंघोळ करताना त्या पाण्यामध्ये हे मिक्स केलेले आंघोळीचं पाणी आंघोळ करायला द्यावे. तर ज्याची कुणाची दृष्ट लागलेली असेल तर ती निघून जाईल. पण मनात ते आंघोळ घालताना आपल्या बाळाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जापही ठेवायचा आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या बाळाला, माझ्या मुलाला नजर लागली आहे, ती निघून जाऊ दे. म्हणजे असं म्हणल्याने मनात बोलल्याचं आहे ते पॉझिटिव्हिटी तुम्हाला बोलायचं आहे. नजर म्हणजे वाईट नजर निघून जाण्यासाठी तर असं बोलायचं आहे. तर साहजिकच स्वतःच आंघोळ करायला ते पाणी घ्यायचं असेल तर तुम्हाला तसंच म्हणायचं आहे. जे काही आंघोळीचं पाणी तुम्ही घेता, आंघोळ करता त्यावेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करून ते आपल्याला म्हणायचे आहे की जी काही मला नजर लागली आहे, वाईट बाधा झाली आहे, ती माझी पूर्ण निघून जाऊ देत. आता तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, तुमच्या दुकानाच्या ठिकाणी तुम्हाला ही नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी हा उपाय करायचा असेल तर एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही हे पाणी भरून नेऊ शकता आणि तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानाच्या ठिकाणी हे पाणी स्प्रे करू शकता किंवा शिंपडू शकता. पण हे पाणी शिंपडताना देवादिदेव महादेवाच्या श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करायचा आहे. तर त्या ठिकाणी जी नकारात्मक ऊर्जा आहे ती कायमची निघून जाईल. तिथे सुद्धा तुम्ही हे पाणी स्प्रे केल्यानंतर तुमच्या घरात, तुमच्या दुकानातली जी काही बाधा आहे ती निघून जाईल. तर मैत्रिणींनो, तुम्ही असं जेव्हा पॉझिटिव्ह बोलता, सकारात्मक बोलता, तर या तमालपत्राचा, लवंगाच्या पानाचा जेव्हा तुम्ही उपाय कराल तर नक्कीच तुम्हाला याचा खूप फायदा होतो आणि तुम्ही नक्की अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा, तुम्हाला अनुभव याचा नक्कीच येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येच्या दिवशीची आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा कशी घालवायची हे दाखवलं. त्याचप्रमाणे आपण हा व्हिडिओ आता पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणी, धन्यवाद.